शेवटची कुस्ती.
संयोजक सर्वजण.
लोड आहे की.
संदीप जामदार, त्याचबरोबर तानाजी पाटील, संभाजी शिर्के या सर्वांच्या उपस्थितीमध्ये. दोन्ही समर्थक, तुम्हाला काय शंका असेल डायरेक्ट चॅलेंज टाका. तुमच्या चॅलेंजचा व्हिडिओ शूटिंग दोन्ही बाजूने करा. एखाद्या बाजूने एखादा कोण मध्ये रोहन पाटील शिरोली आणि ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये प्रतीक तोडकर वाकरे अशी कुस्ती सुरू झालेली आहे. फायनल.
त्याला ते डावा येऊ द्या नाही. चल तुझं तुझं चालू दे. हा, आणि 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 चल चल पक्क पक्क धर धर धर, पुढं वड पुढं वड, कोपरात ना पुढं वड, कोपरात ना. चल चल चल, जरा जरा आणि हात पुढं टाकी येतोय पुढं. हा हा, वडकी वडकी हात जरा आणि जरा जरा इकडला खायला हात खायला हात. दोन रा दोन रा, काय नको काय नको काय नको काय नको. ए गद्या व्यवस्थित चल, तुझ्या डावानं होतंय, चल. काय नाही काय नाही, चल. आपण आपण काय नाही, बरोबर आहे बरोबर आहे. जरा आत चालू जरा आत चालू, चल. व्यवस्थित व्यवस्थित, काय नाही काय नाही काय नाही. मागं जाण मागं जाण. रोल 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 रोल. शाबास शाबास शाबास. हात घाल हात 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 घाल हात हात घाल तू फिर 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 लाग फिर लाग फिर रे फिर.
पताला लागण्याचा प्रयत्न रेडचा आहे, परंतु तिथंच
बरोबर आहे बरोबर आहे. मागं जाण. नागपट्टी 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 नागपट्टी. बरोबर आहे बरोबर आहे. शाबास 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 शाबास.
चोरशीची कुस्ती.
सुटका करून घेण्याचा आटोकाट प्रयत्न ब्ल्यूचा.
ए सावध राहा सावध राहा, चल. काय नको, चल.
कुस्ती डिमांड करा.
ते काय नाही. शाबास शाबास. गद्या ए लांब.
ब्ल्यू पॅसिव्ह ऍक्टिव्हिटी पिरियड सुरू झालेला आहे तीस सेकंदाचा.
संधी गावाला ताट्या मारायला, चल. चल, काय नाही काय नाही. चल तुझा डाव राहील गद्या. हेड हेड चल चल चल, शाबास शाबास शाबास. हेड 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 हेड, चल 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 चल, शाबास शाबास शाबास. एक मेटा मेटा धर, हिसका देऊन मेटा धर. जोरा दे जोरा दे जोरा दे जोरा दे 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 दिला दिला. काय नाही काय नाही काय नाही, शाबास शाबास.
कोण आहे बाबा?
ढकल ढकल, बाहेर टाकलाय बघ बाहेर टाकलाय बघ.
घरात
काय नाही काय नाही, चल चल, बरोबर आहे.
आलो आलो, दहा मिनिटात हा, आलो आलो.
चल गद्या गद्या पॉईंट पाहिजे.
पॅसिव्हिटीचा पॉइंट रेडला मिळा रेडला ना रेडला मिळालेला आहे.
शाबास शाबास शाबास, बरोबर आहे. चल पाहिजे. हा मेटा गावला गावला गावला. फिर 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 की हा दे टाक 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 टाकला. त्यो हात खाली वड, त्यो हात खाली वड, हात खाली वडून मार. ए मार की. ए गद्या गद्या ए लाव लाव लाव, लागत्या चल, लागत्या डाव चल. शाबास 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 शाबास.
पहिला हाफ समाप्त, वेळ संपली. किती स्कोर? एक झिरो का? एक झिरो.
चल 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 चल, काय नाही काय नाही, एक मिनिट गॅप आहे नुसता. बरोबर आहे, पुढं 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 सारखं ये तू. ये दाब, शाबास, शाबास, शाबास. चल, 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 मेटा धर, मेटा धर. काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही, ऍक्शन मध्ये ऍक्शन मध्ये. ए काय नाही ऍक्शन. ए गद्या, ए
धमाल करा. जो मागे सरतोय तुम्हाला कुस्ती काढावी लागणार आहे, पंचांना कुस्ती काढावी लागणार आहे, याची नोंद घ्या.
ये की, ये की पुढं. हा गावलं गावलं गावलं. उठ उठ, मोजा द्या आता, मोजा सोडायला नाही बघ. शाबास शाबास, निघलाय निघलाय. अरे मेटा धरून ओढ का द्या, गद्या पाय धरून गद्या. चल चल, शाबास शाबास शाबास. निघला निघला, निघू की. हा हात काढून घे, हात काढून घे, हात काढून घे. बसलं बसलं बसलं. जरा जरा चिदारी कर, चल, बरोबर आहे. हा बसलं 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 बसलं.
दोन गुणाची नोंद. जीवाचा आटापिटा एवढ्यासाठीच करावा लागतो की कमीत कमी तीन गुण घेणं आवश्यक आहे. परत भारंदाज, परत एक,
ए गद्या, ए काय नको, नुसता डिफेन्स आता. एक मिनिट राहिलाय, एक मिनिट राहिलाय, नुसता डिफेन्स पाहिजे. लांब ना लांब ना लांब ना, पुढं हात पुढं, हात पुढं, हात पुढं, हात पुढं.
परत
बरोबर आहे, बरोबर आहे. चल. हा, शाबास शाबास शाबास.
जरा शांत राहा, जरा शांत राहा. एक दोन वेळा आवाज मारा, शांत राहा, जरा शांत राहा.
व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. हा मनगट धर, मनगट धर, मनगट सोडायचं नाही, मनगट सोडायचं नाही. हा लॉक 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 लॉक.
काही घडू शकेल. क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारी कुस्ती आहे.
तीस सेकंद. चल, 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 शाबास शाबास शाबास. काय नाही, नको नको काय. शाबास शाबास शाबास. हा होते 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 होते. नको काय नको, गुडघ्यावर जायचं, गुडघ्यावर मागं जायचं. बाहेर सरा, बाहेर सरा. ए, ए, ए. झालंय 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 झालंय.
समय बड़ा बलवान होता है, वो किसी के लिए रुकता नहीं, वक्त किसी का गुलाम नहीं बनता, वो चलता रहता है. इसी का नाम कुश्ती है, इसी का नाम कुश्ती है. हाँ, आणि वेळ संपला. हे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये या ठिकाणी प्रतीक तोडकर वाकरी हा पैलवान विजयी. द्वितीय क्रमांक रोहन पाटील दोन दोन चार. गदेचा मालक ते हे करा, बक्षीस वितरण करा त्याच गटाचं. हा बक्षीस वितरण करा आणि मग कुस्ती लावा. हा एकसष्ट, चला एकसष्ट किलो लवकर करा. एकसष्ट किलो गिरजा एंटरप्राइज यांच्याकडून हा गट तमामत या लवकर.
तीन ठिकाणी आलो. आणि पातळी.
स्पर्धेतली शेवटची कुस्ती, बेकायदेशीर कृत्य करायचं नाही, हनुमंती कुस्ती करायची आहे, जामवंती जरासंधी भीमसेनी कुस्ती करायची नाही. अत्यंत उत्तम तऱ्हेच्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. पुढच्या वर्षीसाठी केशव पाटील साहेबांनी सर्व गटाचं बक्षीस जाहीर केलं, त्यामुळं स्पर्धा घ्यायला काय फार अडचण नाही संदीप लांबला, कारण केशव पाटील सारखा माणूस आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कुठं खर्च करायचा टाळ्याच्या गजरामध्ये अभिनंदन करा, कौतुक करा, अशा माणसांची आज गरज आहे. पूर्वीच्या काळामध्ये कुस्तीला राजाश्रय होता, राजाश्रयानंतर सहकाराश्रय आणि सहकाराश्रयाच्या माध्यमात नंतर लोकाश्रय सुरू झाला आणि केशव पाटील सारखी माणसं जन्माला आली आणि म्हणून ही कुस्ती जिवंत राहिली असं म्हणलं तर चुकीचं ठरू नये. एवढं मोठं काम कुस्तीमध्ये ते सध्या करतायत. छत्रपती शाहूराजांनी देखील हेच केलं. कोण कोणत्या जातीचा आहे कधी पाहिलं नाही. जो कुस्ती करणार आहे त्याला खऱ्या अर्थानं चालना देण्याचं काम छत्रपतींनी केलं. स्कोर करा पहिलवान, अजूनही स्कोर परत झोनच्या बाहेर. ब्ल्यूचा पॉइंट रेडला, ब्ल्यूचा पाय रेडला पॉइंट, परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
कुस्ती करायची थांबाय नाही बघ.
कोल्हापूर जिल्हा व शहर राष्ट्रीय तालीम संघाच्या मान्यतेनं या स्पर्धा होत आहेत. पाचनी पडली तरी आवाज. साडे नऊ वाजलेले आहेत, भरपूर प्रेक्षक आहेत. आज कुस्तीला अतिशय चांगले दिवस आलेले आहेत. फक्त कुस्ती करणारा माणूस पाहिजे, हेराफेरीची कुस्ती बंद झाली पाहिजे, तरच ही कुस्ती वाढणार आहे, तरच कुस्तीला चांगले दिवस येणार आहेत. आज एखाद्या मैदानामध्ये हरलो तरी काही फार मोठं नुकसान होत आहे असं नाही, परंतु कुस्ती जिवंत राहायची असेल तर ज्याप्रमाणे छत्रपती शाहूराजांनी उत्तर आणि दक्षिण असा भेदभाव न करता कुस्ती जिवंत ठेवली, वाढवली, जोपासली, तशीच कुस्ती आपण सर्वांनी जोपासणं गरजेचं आहे. जे मैदान पहिला हाफ समाप्त, स्कोर आहे तीन झिरो, रेड तीन ब्ल्यू झिरो. अर्धा मिनिट विश्रांती शाहूराजांनी केलेला आहे. एकोणीसशे दोन साली परदेशामध्ये गेले आणि त्या ठिकाणी एक स्टेडियम पाहिल्यानंतर त्या स्टेडियमची संकल्पना त्यांनी खासबाग मैदानामध्ये उतरून दाखवली की कुठेही बसल्यानंतर कुस्ती पाहता येते. म्हणून एकोणीसशे सात साली कुस्तीचं मैदान बांधायला सुरुवात केली आणि एकोणीसशे बारा साली त्या कुस्तीची कुस्तीचं मैदान बांधून पूर्ण झालं आणि एकोणीसशे तेरा साली उद्घाटनची कुस्ती झाली. गामा पैलवानांचा भाऊ इमाम बख्श आणि गुलाब मोहिद्दीन पैलवान यांच्याबरोबर होऊन त्या ठिकाणी त्या मैदानाचं उद्घाटन झालेलं आहे. असा इतिहास आहे आणि तोच इतिहास आज पन्हाळा तालुका मर्यादित कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं वाघुर्डे गावामध्ये हनुमान तालीम मंडळाचे सुळे सुळेचे मार्गदर्शक संदीप जामदार, त्यांचे सर्व तानाजी पाटील, संभाजी शिर्के या मंडळींनी गावची साथ लाभली. सरपंच साहेब, डेप्युटी सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचंही क्वेश्चन ब्लू, रेडला पॉइंट, बरोबर आहे ना? हा हा रेड क्वेश्चन आहे, ब्लूला पॉइंट. दहा बारा बारा वर्ष तपश्चर्या करावी लागते, त्यावेळेला असे पैलवान घडतात. कोण पाहतो तुमच्या बँकेमध्ये किती बँक बॅलन्स आहे, अशा उघड्या तिजोऱ्या तयार करण्यासाठी हा अट्टाहास केला जातो आहे. एखाद्या घरामध्ये असं तयार करा याच्यासाठी प्रयत्न केला जातो आहे. गावामध्ये अनेक पैलवान घडावेत आणि गावची परंपरा कुस्तीची जो वाढावी, जोपासावी याच्यासाठी हा अट्टाहास केला जातो आहे. आज कोपर्ड्याचा इतिहास पहा. कैलासवासी युवराज पाटील, गुंडाजी पाटील, संभाजी पाटील, बाबा शिरगावकर, सिकंदर कांबळे असे अनेक मंडळी आपल्या गावचं नाव देशामध्ये केलेलं आहे. कर्म करा, फळे आपोआप मिळत जात आहेत. म्हणून कुस्तीला शिक्षणाची जोड महत्वाची आहे. बाबा शिरगावकर आहेत, रेल्वेमध्ये जातात सकाळी, पुढचं काही सांगायला नको, रेल्वेमध्ये नोकरी मिळालेली आहे. हे मिळतं, परंतु अगोदर करावं लागतं, कुठलं तरी मेडल लावावं लागतं, त्याच वेळेला हे घडतं आहे. शासनानं आजच जाहीर केलं, आज ज्याने इंटरनॅशनल पैलवान झाला एक कोटी रुपये शासनाकडनं मिळणार आहे, महाराष्ट्र शासनाकडनं. नंबर दोन आला पंच्याहत्तर लाख, नंबर तीन पन्नास लाख. आणि कुस्ती संपलेल्या कुस्तीमध्ये या ठिकाणी रेड कॉस्ट्यूम दीपक पाटील सुळे प्रथम क्रमांक आणि रोहित नवलव नवलेवाडी द्वितीय क्रमांक. त्या पैलवानांचं अभिनंदन. आणि ही नम्रता कुस्तीमुळे येते, हे शिकायचं आहे आणि ह्याच्यासाठी अट्टाहास केला जातोय. विकला विजयी पैलवानांना हरणाऱ्याला खांद्यावरती घेतलं आणि ही नम्रता कशापासून येत असेल तर ती कुस्ती या खेळापासून येते. परत एकदा या ठिकाणी या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण होईल. परत एकदा थांबा जरा, जरासं एक दोनच मिनिटामध्ये गदा देण्यात येईल. केशव केशव पाटील साहेब कुस्तीवरती राहावा हीच एक बजरंग बलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि आणि पुढील कार्यासाठी या ठिकाणी राजकीय कारकिर्दीसाठी शुभेच्छा तमाम कुस्ती शौकीनांच्या वतीनं या ठिकाणी केशव पाटलांना मी या ठिकाणी देत आहे.
हा सांगळू मुक्कामी तीन तारखेला निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित केलंय. जास्तीत जास्त पंधरा लाख इनामाची कुस्त्या त्या ठिकाणी आहेत. जास्तीत जास्त कुस्ती शौकीनांनी त्या ठिकाणी हजर राहून त्या मैदानाची शोभा वाढवावी असं आव्हान.
ए प्रथम दीपक या इकडे. ए शिल्ड कुठं राहिले रे?
अतिशय सुंदर अशी कुस्ती स्पर्धा संपन्न झाली. परत एकदा सर्वांचे आभार. या बक्षीस वितरणानंतर सर्वांचा आभार म्हणून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
हा, समोर समोर समोर.
नाही केशव पाटील साहेब, तुम्ही हात लावा पहिल्यांदा. हा इकडे तोंड करा, इकडे केशव पाटील सर इकडे यांच्याकडे. हा हा तसं तोंड करायला पाहिजे आणि मग.